मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद दिवसेंदिवस वाढत आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी या दोन्ही समाजातील नेते आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यातच काल ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांनी एक धक्कादायक विधान केलंय. राज्यातील ज्या नेत्यांनी मनोज जरांगेंना पोसलंय, आंदोलनाला रसद पुरवली आणि ओबीसी आरक्षण पळवण्याचा प्रयत्न केला, अशा पन्नास उमेदवारांना पाडणार असल्याचं लक्ष्मण हाके यांनी सांगितलं. शिवाय ज्या उमेदवारांना पाडायचंय त्यांची यादीही त्यांनी तयार केली. दरम्यान या यादीत रोहित पवार आणि राजेश टोपेंचं नाव असल्याचं हाकेंनी सांगितलं. प्रसार माध्यमांशी बोलताना हाके यांनी आपली आगामी रणनीती स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, ओबीसी आरक्षणाची गरज आहेच, सामान्य ओबीसीच्या हितासाठी ओबीसी नेत्यांनी समोर यावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हैदराबाद गॅजेट किंवा इतर बाबीतून ओबीसी आरक्षण घालवतील, त्यामुळे सर्व विदर्भातील ओबीसी नेत्यांनी समोर यावं अशी विनंती हाके यांनी केली. ते पुढे म्हणाले की आम्ही आज पन्नास उमेदवार पाडण्याची यादी तयार केली आहे. जे उमेदवार निवडून आणायचे त्यांचीही यादी लवकरच तयार करू. ओबीसींची लोकसंख्या पन्नास ते साठ टक्के आहे. मग शरद पवार, एकनाथ शिंदे यांच्यासारख्या नेत्यांना ओबीसींची भीती कधी वाटणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. हाके पुढे म्हणाले, ज्यांनी मनोज जरांगे यांना मदत केली, रसद पुरवली त्यांना आम्ही पाडणार आहेत. विधानसभेत रोहित पवार आणि राजेश टोपे यांसारख्या पन्नास उमेदवारांवर आमचं लक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान ओबीसीची भूमिका मांडणारे तरुण आमदार आता विधानसभेत दिसणार. यावेळी हाकेंनी मुख्यमंत्र्यांनाही लक्ष्य केलं आहे. ते म्हणाले, मुख्यमंत्री हे एका जातीचे नाहीत. लक्ष्मण हाके दारू पिला असं ते म्हणतात. ते ओबीसी आरक्षण घालवू पाहत आहे. जो पक्ष ओबीसींचा मुद्दा लावून धरेल तोच पक्ष आम्ही सत्तेत बसवल असंही त्यांनी सांगितलंय. हाके पुढे म्हणाले, शिंदे समिती बेकायदा समिती आहे. मराठा समाज गरीब असू शकतो, मात्र ओबीसी आरक्षणामुळे मराठा गरीब कसा असू शकतो? फडणवीस म्हणतात मराठ्यांना एक लाख रोजगार दिले, मग त्याच एक लाख मराठा तरुणांची माथी भडकवण्याचं काम एकनाथ शिंदे, रोहित पवार करत आहे. फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे. फडणवीसांनी याचं ऑडिट करावं. शरद पवारांना मतं मागण्यासाठी दुसरं कारण उरलेलं नाही असंही हाके यांनी स्पष्ट केलंय.